मोठेपणाच्या भ्रमात राहू नये. एक धोबी होता. तो लोकांचे कपडे स्वच्छ धुवून द्यायचा. लोकांकडून कपडे आणणं, नदीवर जाऊन धुणं आणि पुन्हा ते पोचवणं या कामासाठी तो एका गाढवाचा उपयोग करायचा. त्याच्या पाठीवर गाठोडी लादून तो सगळीकडे फिरायचा. ते गाढव दिवसभर काम करायचं. संध्याकाळ झाली की धोबी गाढवाला गावाबाहेर सोडून टाकायचा. मग रात्रभर ते गाढव कुणाच्या ना कुणाच्या शेतात चरून पोट भरलं की पहाटे पहाटे आपल्या घरी जायचं. रात्रीच्या वेळी फिरत असताना त्या गाढवाची एका कोल्ह्याशी ओळख झाली. दोघांची चांगली मैत्रीही झाली. गाढव शेतातली कणसं खायचं आणि कोल्हा शेताच्या बांधावरचे खेकडे खायचा. एका पौर्णिमेला रात्री पांढरं शुभ्र चांदणं पडलं होतं. गाढव आणि कोल्हा त्यावेळी शेतात चरत होते. ते चांदणं पाहून गाढव अगदी खुश झालं. ते कोल्होबाला म्हणालं,
ए कोल्होबा, काय सुंदर चांदणं पडलंय. माझं मन अगदी प्रफुल्लित झालंय. मी थोडा वेळ गाऊ का?
ते ऐकून कोल्होबाला हसू आलं, पण ते न दाखवता कोल्हा म्हणाला, मामा, तुम्ही आणि गाणार म्हणजे प्रलय होईल. गाढवाला थोडा राग आला. ते म्हणालं,
अरे, मला गाण्याची माहिती नाही असं वाटतं का तुला? थांब, तुला सप्तक, स्वर आणि रागांची माहिती सांगतो.
असं म्हणून गाढव बराच वेळ बडबडत राहिलं. शेवटी ते कोल्ह्याला म्हणालं,
आता तरी माझ्या रागदारीच्या ज्ञानाबद्दल तुझ्या मनात संशय उरला नाही ना? अरे, मी गायनशास्त्राचा खूप अभ्यास केलाय.
अहो मामा, नुसतं ज्ञान असणं वेगळं आणि गाण्याचा आवाज असणं वेगळं. शिवाय गाणं केव्हा कुठे म्हणावं, कोणतं गायन करावं याचे काही मार्गदर्शक नियम आहेत.
कसले नियम?
बाकीचे नियम जाऊ देत, परंतु आता रात्रीच्या वेळी तुम्ही गाऊ लागलात तर सर्वांना ते ऐकू जाईल. या शेताचा मालक शेतकरी जर जागा झाला तर तुम्ही त्याच्या मालकीची कणसं चोरून खातात हे त्याला कळेल आणि तुमच्याबरोबर मलाही चोप मिळेल.
छे छे छे, तू अगदीच अरसिक आहेस. अरे, तुला रावणाची गोष्ट माहितीये का?
कुठची गोष्ट?
सांगतो. रावणाने एकदा तंतुवाद्यातून अत्यंत गोड स्वर काढले आणि भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. त्याला त्यांनी वर दिला. तसंच माझं गोड गाणं ऐकून या शेताची रखवाली करणारा शेतकरी माझा सन्मान करील, सन्मान. मी थोर गायक आहे, मला मारणं शक्यच नाही. मी गाणारच.
कोल्होबाने खूप समजावलं तरी गाढवाची काही समजूत पटेना. कोल्होबाला ठाऊक होतं की गाढवाचा आवाज भसाडा आहे, त्याला गाण्यातला सा सुद्धा म्हणता येत नाही. पण गाढव काही केलं ऐकेना. ते पाहून कोल्होबा शेतातून बाहेर पडून लांब अंतरावर जाऊन उभा राहिला. गाढवाने घसा खाकरला. मग त्यानं गायला सुरुवात केली.
<clears throat>
हळूहळू त्याचा आवाज वाढू लागला. त्याला स्वतःला वाटत होतं,
वा वा, आपला आवाज किती गोड आहे आणि सगळीकडे हे शुभ्र चांदणं पसरलंय. चांदणं आणि माझा गोड गाणं, वा वा वा.
गाढवाचा भसाडा आवाज ऐकून राखण करणारा शेतकरी जागा झाला. त्याच्या लक्षात आलं की एखादं गाढव शेतात शिरलं असावं. त्यांनी जवळ ठेवलेला सोटा उचलला आणि धावत तो गाढवाजवळ आला. खाऊन टाकलेलं पीक आणि ते गाढव पाहून त्याचा संताप झाला. त्यांनी सोट्याने गाढवाला खूप बदडलं. गाढव बेशुद्ध पडलं. मग शेतकऱ्यानं एक लाकडी जड उखळ घेतलं आणि गाढवाच्या गळ्यात दोरीने बांधलं. गाढव शुद्धीवर आलं. पाहतो तर काय, गळ्यात जड उखळ बांधलेलं. ते कसं बसं उठून उभं राहिलं आणि घरी जाण्यासाठी लंगडत लंगडत चालू लागलं. मारानं त्याचं अंग खूप दुखत होतं आणि गळ्यात जड लोढणं होतंच. लांबून कोल्हा हे सगळं बघत होता. गाढव त्याच्याजवळ येताच तो म्हणाला, गाढव मामा, गाऊ नका म्हणून सांगत होतो ते ऐकलं नाहीत. शेतकऱ्यानं खुश होऊन हा हार गळ्यात घातला वाटतं तुमच्या. <laughs> गाढवाला लाज वाटली. ते एकही शब्द न बोलता घराकडे चालू लागलं. गाढव मोठेपणाच्या भ्रमात राहिलं म्हणून त्याच्यावर रडण्याची पाळी आली. मित्रांनो, आवडली कथा? मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तर पुढच्या कथेसाठी.